गणेशोत्सवात कोकणात विशेष ट्रेन रवाना झाली. निलेश राणे, श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकारातून ही ट्रेन सोडण्यात आली. स्वतः नारायण राणे, श्रीकांत शिंदे आणि निलेश राणेंनी या ट्रेनला हिरवा झेंडा दाखवला आणि याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांनी.
गणेशोत्सवासाठी आता कोकणात जायला निघालेले आहेत मुंबईकर, कारण अनेक दिवसांपासून ज्या उत्सवाची वाट बघितली जाते तो उत्सव म्हणजे गणेशोत्सव. आणि आता गणेशोत्सवासाठी सगळे मुंबईकर जे कोकणवासीय आहेत मूळचे ते आता कोकणात जायला निघालेले आहेत आणि विशेष ट्रेन त्यांच्यासाठी सोडल्या जात आहेत. विशेषतः निलेश राणे यांच्या पुढाकारातून, श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकारातून या विशेष ट्रेन सोडल्या जात आहेत. प्रत्येक प्रवाशाची सोय चांगली होते, उत्तम होते, प्रवाशांच्या चेहऱ्यावर आनंद आहे.
हे बघून आम्हाला जास्त आनंद आहे. हा.
नक्कीच नारायण राणे यांना भेटण्यासाठी कोकणवासीय उत्सुक आहेत. नारायणजी, काय सांगाल, प्रत्येक चेहऱ्यावरचा आनंद बघून आज कसं वाटतंय? तुम्ही स्वतः कोकणचे आहात.
यांना आनंदी पाहिल्यानंतर आम्हाला आम्ही स्वतः आनंदमय झालेलो आहोत, खुश आहोत की कोकणी माणूस आपल्यावर प्रेम करतो, ते प्रत्यक्षात त्यांचा आनंद पाहिल्यावर अनुभवायला मिळतो.
एक मिनिट, एक मिनिट, त्यांना त्यांना पुढे जरा. तुम्ही मा- मामा एक मिनिट बसा, एक मिनिट बसा, तुम्ही बसा, एक मिनिट बसा.
निलेश राणेंजींचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि त्याचबरोबर सगळ्या कोकणवासियांचं पण अ, अभिनंदन करतो अ, की आज त्यांना या ट्रेनच्या माध्यमाने, विशेष ट्रेनच्या माध्यमाने शिवसेना त्यांना आपापल्या गावी जे आहे ते सोडण्याचं काम आणि दहा दिवस जे आहे हा आनंद जो आहे तो तिथे साजरा करतील.
कोकणात जाणाऱ्या या विशेष ट्रेनला हिरवा झेंडा स्वतः नारायण राणे, श्रीकांत शिंदे आणि सोबतच निलेश राणे हे दाखवतायत. कॅमेरामॅन प्रकाश मनीषा पाठक, झी चोवीस तास, मुंबई.